Gateway of इंडियावरील वाढता ताण कमी करण्यासाठी कुलाब्यातल्या अत्याधुनिक Radio Club Jetty प्रकल्पाला न्यायालयानं मंजुरी दिली. 2027 पर्यंत ही जेट्टी पूर्ण होईल. त्यामुळे मुंबईतून जलमार्गानं थेट Navi Mumbai विमानतळापर्यंत जाता येईल. हा प्रकल्प सार्वजनिक हिताचा आहे, पर्यटन आणि सागरी वाहतुकीला चालना देणाराही ठरणार आहे. मुंबईच्या रस्त्यावर अनधिकृत फेरीवाले आणि पालिकेतील संघर्ष वाढलाय. पालिकेनं अंमलबजावणीसाठी गती देत 20 महत्त्वाच्या वर्दळी ठिकाणी विशेष मोहीम राबवली. या कारवाईतून पालिकेनं वर्षभरात 1.5 लाखाहून अधिक फेरीवाल्यांवर कारवाई केली आणि 3 कोटींचा दंड वसूल केलाय. मध्य रेल्वेनं वातानुकूलित लोकलमधील प्रवास अधिक चांगला करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. याच अनुषंगानं स्थापन केलेल्या AC local task फोर्सनं वर्षभरात 1,22,000 फुकट्या प्रवाशांवर कारवाई करत 4 कोटींचा दंड वसूल केलाय. त्यामुळे AC लोकलमध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या संख्येत घट झाली. धक्काबुक्कीशिवाय मेट्रो प्रवास करता यावा म्हणून MMOCLच्या ताफ्यात 3 नव्या मेट्रो ट्रेन दाखल झाल्यात. या सुविधेमुळे अंधेरी, दहिसर, गुंदवली मार्गावर गर्दीच्या वेळी 21 फेऱ्या वाढवल्यात. त्यामुळे 3 लाखाहून अधिक मुंबईकरांना दिलासा मिळालाय. तसंच कार्यरत मेट्रो 7ची संख्या देखील आता 21 वरून 24 झाली. अभिनेता सिद्धार्थ मल्होत्रा आणि अभिनेत्री कियारा अडवाणी यांच्या घरी एका लहान परीचं आगमन झालंय. कियारानं एका मुलीला जन्म दिलाय. लग्नानंतर 2.5 वर्षांनी दोघेही पालक झालेत. या दोघांनी 2023 मध्ये लग्न केलं होतं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.